बीडमधले राष्ट्रवादीचे उमेदवार सुरेश धस यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी.
बीड लोकसभा निवडणुकीचा झंझावात सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुरेश धस हे गावागावात जाऊन मतदारांशी चर्चा करतायत, सभा घेत आहेत, अनेकांच्या संपर्क कार्यालयात जाऊन ते भेट देत असतात. ते आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडूनच काही प्रश्नाची उत्तरं आपण जाणून घेऊयात. मुंडे साहेबांचा एक नेहमी तुमच्यावर आरोप राहिलेला आहे, त्याचबरोबर तुमच्या फळीतली जी काही मंडळी आहेत, मग प्रकाशदादा सोळंके असतील, आणखी मंडळी असतील, ह्या सगळ्यांना मीच गुलाल लावलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय नेमकं?
त्यांनी आम्हाला गुलाल लावण्याच्या पूर्वी आम्ही लोकसभेच्या माध्यमातून त्यांना गुलाल लावलेला आहे. त्यामुळं त्यांनी गुलाल लावला. हे राजकारणामध्ये गिव्ह अँड टेक चालत असते.
आता या गुलालामध्ये आताच्या या निवडणुकीत जनता कुणाला गुलाल लावेल असं तुम्हाला वाटतं?
गुलाल कोणाला लावेल हे 16 तारखेला कळेल ना, 16 मेला. परंतु यावेळेस लोकांनी ठरवलेलं आहे, बीड जिल्हा आहे हा, भल्या भल्यांचं नीट करणारा हा जिल्हा आहे आणि यावेळेस जिल्ह्याने ठरवलेलं आहे काय ते कळेल तुम्हाला 16 मेला.
एक मुद्दा असं झाला की संपूर्ण राज्यभरात, देशभरामध्ये निवडणुकीची जोरदार चर्चा सुरू होती, सगळे नेते तयारी करत होते, प्रचाराला सुद्धा सुरुवात झालेली होती, पण बीडमध्ये तसा काही प्रचार झाला नव्हता. खास करून मुंडे असं म्हणतायत की अवकाळी आणि गारपिटीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला, अशा स्थितीमध्ये मला प्रचार करू वाटत नव्हता.
ते प्रचार करत नव्हते, फक्त मुंबईला त्यांच्या निवासस्थानी बसून बीड जिल्ह्यातले सगळे हा फोडता येतो का, ते फोडता येतो का, कारण त्यांचे ते गोळा करण्याचं काम चाललेलं असतं, लोक हे ते ते सगळं तिथं चालू होतं. आणि हे असं बोलण्यापुरतं आहे, ते कृतीत काही नाही, फक्त लोकांची सिंपती मिळवण्यासाठी तेवढं बोलायचं, सहानुभूती मिळावी म्हणून, बाकी सगळं त्यांचं चालूच असतं.
हे सगळं सहानुभूतीसाठी आहे.
अहो नाटक कंपनी हो, काही उपयोग नाही ते, फक्त बोलण्यापुरतं नाटक दाखवायचं, बोलायचं एक करायचं एक, हे अशी त्यांची उक्ती आहे.
मुंडेंच्या चेहऱ्यावर गेल्या काही दिवसांपासून असं एक टेन्शन आल्यासारखं वाटतंय, तुमच्या चेहऱ्यावर तर काय दिसत नाही, काय नेमकं रहस्य काय?
अहो चंद्र टेन्शन का आलं त्यांच्यावरती? त्यांना दिसतंय ना काय होणार आहे निवडणुकीत, ते आत्तापासूनच ते काळजीत आहे. आणि मी टेन्शन फ्री आहे. का आहे की निवडणुकीमध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय, लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतोय, आमचे सगळे कार्यकर्ते कामाला लागले. आणि मेन म्हणजे जनरल गोर गरीब दीन दलित जो माणूस आहे तो सध्या सगळ्या कॅटेगरीचा माणूस आमच्याकडे यायला लागलेला आहे आणि तो आम्हाला मतं देणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन काहीच नाही.
एकूणच या निवडणुकीमध्ये सुरेश धस यांना कोणतंच टेन्शन नाही असं त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेश वाघसह माधव सावरगावे, जय महाराष्ट्र, माजलगाव.
राहुल गांधी यांच्या वर्धा इथं होणाऱ्या सभेसाठी वार्षिक परीक्षाच पुढे ढकलण्यात आलेली आहे. काँग्रेसच्या युवराजांची सभा वर्ध्यातल्या RTO मैदानावर होणार आहे. या मैदानाच्या शेजारी.